शिव शिव म्हणता वाचे, मूळ राहे पापाचे, ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. शिव म्हणजे शंकर, शिव म्हणजे चांगले, शिव म्हणजे मंगल, शिव म्हणजे कल्याण. अशा शिवाच्या आराधनेने कल्याणप्रद होणारे व्रत म्हणजे महाशिवरात्री. आणि महाशिवरात्रीला शिव आपल्या भक्तांना ज्योतिर्लिंगाच्या रूपाने दर्शन देत असतो. नमस्कार मित्रांनो, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवसापासून सृष्टीची सुरुवात झाली असे मानले जाते. शिवरात्रीचे वर्णन गरुड पुराण, स्कंद पुराण, पद्मपुराण आणि अग्निपुराण या सर्वांमध्ये आढळते. शिवभक्तांसाठी वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण महाशिवरात्री आहे. कृष्ण पक्षाचा चौदावा दिवस खास भगवान शिवाला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्री हा शिव आणि शक्तीच्या मिलनाचा महान सण आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. हिंदू धर्मानुसार तीन देव विश्व चालवतात. या सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाने केली, तर त्या सृष्टीला चालवण्याचे काम भगवान विष्णू आणि भगवान शंकर करतात. या तिन्ही देवतांना मिळून त्रिदेव ही उपाधी देण्यात आली आहे. भगवान भोलेनाथ यांना महादेव म्हणजेच देवांचा देव म्हणूनही ओळखले जाते. शिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती बेलाची पाने वाहून भगवान शंकराची पूजा करतो आणि रात्री जागून देवांच्या मंत्राचा जप करतो, त्याला भगवान शिवशंकर आनंद आणि मोक्ष प्रदान करतात. माघ महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्र माघ महिन्यात वद्य चतुर्दशीला येते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन अंगे आहेत. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते आणि या काळालाच निशितकाल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक असते असे मानले जाते. आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशित कालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशितकाल सर्वात प्रभावी मानला जातो. दोन
तर यंदा शुक्रवारी आठ मार्च रोजी महाशिवरात्र असून चतुर्दशी तिथी ही आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होत आहे. तर ही तिथी नऊ मार्चला म्हणजे शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. प्रदोष काळात शिवपार्वतीची पूजा केली जाते, त्यामुळे आठ मार्चला महाशिवरात्र साजरी केली जाणार आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेचा कालावधी आठ मार्चला संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे साडेसहा ते साडेनऊपर्यंत पूजेचा कालावधी असणार आहे, शुभ मुहूर्त आहे. तर या कालावधीत शिवपार्वतीची पूजा करावी. आणि महाशिवरात्रीला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतीची पूजा केली जाते. तर त्यानिमित्ताने व्रत केलं जातं आणि उपवास केला जातो. तर हे व्रत केल्यास विवाहित व्यक्तींना सुख आणि सौभाग्य प्राप्ती होते. अविवाहित व्यक्तींचे विवाह लवकर होण्याचे योग तयार होतात. तसेच घरात सुख समृद्धी राहते. तर त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. आता आपण महाशिवरात्रीची पूजा कशी करावी तर ते पुढे बघूयात.
पूजा करण्यासाठी सर्वप्रथम जागा स्वच्छ करून त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडायचा आहे आणि आपण शिवपूजेत पांढरा रंग वापरला जातो, म्हणजे पांढऱ्या रंगाचे वस्त्र वापरले जाते आणि जर नसेलच तर तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र देखील अंथरू शकता. तर सर्वात आधी ही तयारी करायची आहे. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर आपण गणपती बाप्पापासून पूजेला सुरुवात करत असतो, तर त्यामुळे आधी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताऐवजी दूध घेतलं तरीही चालेल. तर पाणी, पंचामृत आणि दूध असं करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः हा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून पाटावर मांडायची आहे. पण पाटावर मांडण्याआधी थोड्याशा अक्षता ठेवायच्या, म्हणजे आसन द्यायचं आहे आणि मग त्यानंतर बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आधी पूजा करून घ्यायची आहे. गंध, अक्षत, फुलं व्हायची आहे आणि ही पूजा करत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा गणपती बाप्पाचा मंत्र म्हणायचा आहे आणि पूजा करायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची म्हणजे शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण अभिषेक करून घेणार आहोत. तर अभिषेक करण्यासाठी आपल्याला आधी पाण्याने, नंतर दुधाने आणि पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम महामृत्युंजय मंत्र येत असेल तर महामृत्युंजय मंत्र, जे मंत्र तुम्हाला येत असतील तर ते मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. तर भगवान शिवशंकरांना पाणी, दूध अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे आपण दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला शिवलिंग स्वच्छ म्हणजे पुसून, कोरडं पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाटावर मांडायचं आहे. तर त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता ठेवायच्या आणि मग शिवलिंग ठेवायचं आहे. तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपण भस्म लावायचं आहे किंवा चंदन लावू शकतात. तर आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजे बेलपान, पांढऱ्या रंगाची फुलं, शमीपत्र, धोत्रा, तर हे या सर्व वस्तू शिवलिंगावर आपण अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे.
आणि त्यानंतर आपला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. दुधाचा नैवेद्यही तुम्ही ठेवू शकतात.
तर अशा प्रकारे भगवान शंकरांची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि या दिवशी भगवान शंकरांना भांग, धोत्रा, फुलं, फूल, बेलपत्र, नैवेद्य हे सर्व अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि पूजेच्या वेळी शिव चालिसा आणि शिवस्तोत्र म्हणावं, शिवतांडव स्तोत्र आणि शिवमंत्राचा जप करावा. त्यानंतर शेवटी आरती करून सुख, समृद्धी, शांती आणि धनवृद्धीसाठी प्रार्थना करावी. या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी प्रदोष काळात पुन्हा आंघोळ आणि ध्यान करून शंकरांची पूजा उपासना करावी. खरं तर महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण केले जाते, म्हणजे चार प्रहरी पूजा केली जाते. तर चार प्रहर पूजा मुहूर्त काय आहे तर तेही आपण पुढे जाणून घेऊया. तर प्रहर हा शब्दाचा अर्थ होतो म्हणजे प्रहर हा शब्द रात्रीच्या एका विशिष्ट कालावधीला सूचित केला जातो आणि प्रत्येक प्रहर हा प्रत्येकी तीन तासाचा असतो. महाशिवरात्रीची रात्र ही चार प्रहरमध्ये विभागली जाते. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि महादेवांची मनोभावे पूजा करण्यासाठी शिवभक्त हे चार प्रहरांमध्ये पूजा करणे विशेष मानले जाते. तर त्यामुळे चार प्रहरी महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केली जाते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा आणि व्रत केल्याने चांगले फळ मिळते अशीही मान्यता आहे. तर पहिला प्रहर मुहूर्त जो आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते संध्याकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतरचा दुसरा प्रहर मुहूर्त जो आहे तर तो रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल, म्हणजे साडेबारापर्यंत. आणि त्यानंतर तिसरा प्रहर मुहूर्त जो आहे तो बारा वाजून एकतीस मिनिटांपासून ते रात्री तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. आणि चौथा शेवटचा जो प्रहर मुहूर्त आहे तर तो रात्री तीन वाजून चौतीस मिनिटांपासून सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल. तर हे असे चार प्रहर मुहूर्त आहे. तर या चार प्रहरता प्रहर प्रहरांमध्ये तुम्हाला जर पूजा करायची असेल तर तुम्ही या वेळेत पूजा करू शकतात. तर या दिवशी चार प्रहरी पूजा करून रात्री जागरण करून दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत पूर्ण करायचे आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडताना सात्विक भोजन करून उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपण महाशिवरात्रीविषयी संपूर्ण माहिती बघितलेली आहे. पूजा कशी करायची, त्यानंतर पूजा मुहूर्त काय आहे, तर ही सर्व माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.